मित्रांनो, आताच एक आपण तुफानी फेरा बघितला. नक्कीच आपला वजीर आणि मथुरमध्ये एक फेरा पडला. दादा आहेत, दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा ना आपलं.
अभिजित कदम.
आणि दादा, आपल्या नंदीचं नाव सांगा ना.
वजीर.
वजीर. नक्कीच एक इंटरेस्टिंग हिंद केसरी वजीर. मित्रांनो, या वजीरची कारकीर्द तेवढी मोठी आहे आणि बरेचसे अशा मैदानामध्ये फायनलचा मानकरी देखील ठरलेला आहे. वजीरबद्दल आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. त्या अगोदर आपण माहिती घेणार आहोत की आजचा जो फेरा आहे त्याचं नियोजन वगैरे कसं झालं. दादा, सांगा ना आजच्या नियोजनाबद्दल.
नियोजन रात्री शुभमला फोन केलेला, शुभम पाटील उसाटणे. बोललो दादा वजीर पाहिजे, आपला मथुर पाहिजे तुमचा वजीरमध्ये. तर बोलले दादा उद्या उंबरवेड्याला मैदान आहे, सकाळी ओपन मैदान आहे, मैदानात घेऊन ये, आपण फेरा नक्की टाकू.
आज कशी गाडी पळाली मथुर सोबत?
नाही, आम्हाला जशी पाहिजे होती पळायला त्या पद्धतीत गाडी पळाली.
नक्कीच मथुर म्हणजे बघा आता आजारपणातून बाहेर सावरतोय.
हा.
पण नक्कीच एक चांगलं म्हणजे असं प्रेक्षकांच्या मनामध्ये पण धाकधूक आहे की कसा पळतो आणि कसं नाही. त्या दिवशी पण एक फेऱ्याला मस्त पळाला मथुर आणि आज नक्कीच चर्चेत असलेला नंदी आज तुम्हाला भेटला आणि एक चांगला फेरा पळाला. नक्कीच आता थोडे दिवसानंतर पण तुमची अगोदर पण चर्चा होती, याच्या पुढेही चर्चा होणार आहे.
हो.
काय बोलताय मथुरबद्दल?
मथुर काय महाराष्ट्रामध्ये बिंजोडचा बादशाह आहेच आणि हा घाटावर पळतो चांगला. पण आज आम्ही मुंबईमध्ये खाली उतरला, रात्रीच उतरवला आणि आज मैदानाला घेऊन आलो. बैल चांगला पळाला.
दादा, कारकीर्द सांगा ना आपल्या वजीरची.
वजीर कोळ्याच्या मैदानात गेल्या वर्षी महाराष्ट्र केसरी झालेला आणि आता मागे जे हिंद केसरी मैदान झालं पुसेगावला, तिथं 5व्या क्रमांकाचा मानकरी झाला होता.
दादा, आजचा जो स्पीड बघता गाडी तर एकदम मस्त पळाली. याच्या पुढे कधी बिनजोडला नियोजन होईल का आपलं मथुर सोबत?
गाडी आज चांगली पळाली, थोडा त्याच्यावर डिस्कस करू शुभमशी, दादांशी आणि मग कसं काय ते नियोजन गाडी पळताना बघायला भेटेल.
दादा, खूप सारे नंदीना असे वेटिंगला असतात, बघायला भेटतं आपल्याला, बरेचसे असे नंदीना पण पेरा भेटतं, पण तुम्हाला एका शब्दावर एकाच दिवसात नियोजन झालं.
हो. हो दिला. कारण दादाबरोबर आज आम्ही जेव्हा दादांनी मथुर घेतला तेव्हापासून आम्ही दादाच्या बरोबर आहे कंटिन्यू. प्रत्येक मैदानात घाटावर असो किंवा खाली मुंबईमध्ये असो, दादाबरोबर जातो, दादाबरोबर मैदानामध्ये बैलाचं सगळं हे देखरेख करतो. आणि दादाला रात्री बोललो आम्ही शुभमला आणि दादांना, दादांनी लगेच बैल दिला आणि आज आमचं 2 वर्षाचं जे स्वप्न होतं ते नक्कीच साकार झालं.
दादा, बघा उतरल्या उतरल्या बघितली तुमच्यासोबत एवढी पब्लिक होती आणि आता पण तेवढीच आहे.
हो.
या पोरांबद्दल काय बोलताय?
पोरं सगळी जीवाभावाची आहेत आणि सगळी गावातलीच आहेत आणि आमचे 2 पाहुणे मुंबईवरून आलेत, मुळशीतून आलेले आहेत. त्यांच्याकडे वरती त्यांच्या नावाने बैल पळतो, जाकूबाई माता प्रसन्न चाळे मुळशी या नावाने वरती घाटावर बैल पळतो 3 फेऱ्याच्या मैदानाला.
आणि आपल्याकडे?
आणि बिंजोडमध्ये खाली मुंबईमध्ये श्रीराम वरदायनी प्रसन्न आनंदनगर या नावाने पळतो.
दादा, घाटावरती आपल्या नंदीचा दरार आहे, पण मुंबई बिनजोडला आपण कशा प्रकारे शर्यती केलता?
हो.
बिनजोडला नाव असतं का जे समोरचे नंदी बघून आपण नाव फिरवताय?
नाही, आता आज समोरचे नंदी बघूनच गाडी फिरेल.
आजच्या पैऱ्याबद्दल काय सांगू शकाल का?
पैरा शुभमनी केलेला आहे, अजून म्हणजे थोडं गुलदस्त्यात आहे.
ओके, बरोबर. कारण का इथलं असं आहे ना मित्रांनो मुंबईचं की जोपर्यंत आपण खालती जात नाही ना सुटायला सुट्टीपर्यंत, तोपर्यंत आपल्याला समजत नाही पैरा कोण आहे. आणि म्हणजे कसा समोरचा पण अंदाज नाही लावू शकत की कशी गाडी पळते, कारण का एक नंदी पळून इथे होत नाही, इथे दोन्ही नंदी पळायला लागतात आणि पब्लिक पण तेवढीच असते. काय दादा, काय बोलता इथलं?
बरोबर आहे. हो, बरोबर आहे. मुंबई म्हटलं म्हणजे पब्लिक आली आणि पब्लिकमध्ये जो बैल पळल पब्लिक तोडून तोच खरा पब्लिक किंग म्हणून ओळखला जातो, जसा आपला मथुर 1001 आहे असा.
नक्कीच दादा, आजच्या शर्यतीसाठी खूप सारे शुभेच्छा असतील. पण येणार पुसेगावचं मैदान एक त्या त्या मैदानाला जायसाठी म्हणजे बोलतात ना की शेतकऱ्याची पंढरी, नक्कीच तशाच प्रकारे आपल्याला तो मैदान बघायला भेटतं.
हो, बरोबर.
कसं काय नियोजन असणार आहे आणि काय तुमचं वर्कआउट चालू आहे याच्या मागे?
वर्कआउट असं चालू आहे, पुसेगाव हिंदकेसरी मैदानाला वरती नियोजन सगळे आपले मामा आहेत, घाटावरून आले आपले मुळशीमधून, आणि हे आपले दादा आहेत. तर ते मामावरती त्यांचं नाव काय? मनोज खैरे, ते सगळे नियोजन करतात वरती. आणि त्याला तो मला विचारतो, बाबा असा असा बैल आहे, टाकायचा का? आणि मग मी बोललो की बरं नाही, आपल्याला आपल्या बैलात पळेल तर मग टाकणार, आणि तसं पुसेगाव हिंदकेसरी मैदान खेळणार.
दादा, बघायला गेलं तर मुंबई आणि घाटावरचं नियोजनाशिवाय काहीच होत नाही आणि नियोजन करता एक्यान नाही तर सगळ्यांचं सहमत देखील पाहिजे. कारण का आज आपले ना तुमच्यासोबत एवढी जण असतात, कुठेतरी पैरा चुकायला नको, मग त्याच्यासाठी कसं काय नियोजन करता आणि सगळ्यांची सहमती प्रत्येक वेळीच असतं का?
हो, बरोबरच आहे. हा, ते इकडं पायरा झाला, पायरा करायचा असेल, इकडं बैल आणायचा असेल तर शुभमला विचारलं जातं, गौरवला विचारलं जातं, दादाला. आता दादा आमच्या सगळ्यात मोठा आहे, दादाला राहुल शेटला विचारलं जातं, बाबा दादा असा असा पायरा करायचा आहे आपल्याला, काय करू? जर हो बोलले तरच त्या बैलात बैल पळवणार.
ओके, म्हणजे इथे पण शुभम दा असो किंवा राहुल दादा असो, हेच नियोजन करत असतात.
हो. हो.
दादा, खूप सारे शुभेच्छा देतो. येणाऱ्या कालामध्ये आपला वजीर असाच नाव करत राहील. जसं मागच्या वेळी सिंध केसरी मैदानाचा गुलाल घेतला, यावर्षी देखील आम्हाला पण अपेक्षा असेल की नक्कीच आपल्या वजीरने गुलाल घ्यावा, पहिल्या चांगले करा. खूप सारे शुभेच्छा देतो तुम्हाला.
धन्यवाद.
धन्यवाद.